नमस्कार सर्वांना. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील पान नंबर पंधरावरील काना या स्वरचिन्हाची ओळख करून घेणार आहोत. मागील व्हिडिओजमध्ये आपण मुळाक्षरे क, म, ल, अ आणि आ यांची ओळख करून घेतलेली आहे. तर आज आपण काना या स्वरचिन्हाची ओळख करून घेऊयात. हे स्वरचिन्ह असून याला आपण काना म्हणतो आणि या स्वरचिन्हाचा उच्चार आ असा होतो. म्हण
आ.
आ. आता या स्वरचिन्हांचा वापर करूयात. आपण शिकलेली जी मुळाक्षरे आहेत क, म, ल आणि अ यांना आपण हे स्वरचिन्ह लावूयात. क आणि स्वरचिन्ह काना म्हणजेच याचा उच्चार होईल आ. क आणि आ मिळून आवाज होईल का.
का.
म या मुळाक्षराला काना हे स्वरचिन्ह जोडूयात. मा.
मा.
ल या मुळाक्षराला काना हे स्वरचिन्ह म्हणजेच आ जोडूयात. अक्षर तयार होईल ला.
ला.
पुढील मुळाक्षर आहे अ. अ ला काना हे स्वरचिन्ह जोडूयात. याचा उच्चार होईल आ.
आ.
बरोबर. क आणि काना मिळून बनतील का.
का.
म या मुळाक्षराला काना लावल्यास बनेल मा.
मा.
ल आणि काना हे स्वरचिन्ह लावून बनेल ला.
ला.
अ आणि स्वरचिन्ह काना मिळून बनेल आ.
आ.
का, मा, ला, आ.
का. मा. ला. आ.
शब्द वाच व लिही. आता खाली काही शब्द दिलेले आहेत, ते आपल्याला वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. काका,
काका.
काम, मला, मामा, कला, लाला, मका, काल, आला.
काम. मला. मामा. कला. लाला. मका. काल. आला.